ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन.
आम्हा शिक्षकांचं किंवा रयतमधल्या सगळ्या सेवकांचं अगदी आयुष्यभर पालनपोषण होतं आणि शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा कुणाची मदत घ्यायची गरज पडत नाही. कर्मवीरांना आपलं रक्षण करतात. म्हणजे आता तर आमच्याबरोबर जे रिटायर झालेले किंवा अगोदर रिटायर झालेले लोक आहेत त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं शासकीय बेनिफिट मिळाले. ते केवळ संस्थेनं पूर्वीपासून जी आम्हाला शिक्षणाची संधी दिली आणि कर्मवीर अण्णांनी बहुजनासाठी शिक्षणाची दारं उघडी केली, त्यामुळं हे खरं समृद्ध जीवन आम्हाला मिळालं. मी आता सांगत होतो तुम्हाला, शिक्षक असताना सुद्धा YC institute of science इथं मी लेक्चरर म्हणून काम करत होतो. तर तिथं काम करायला आमच्यामध्ये चढाओढ असायची. आता 8-10 प्राचार्य जे रिटायर होत आहेत ते सगळे YCमध्ये पूर्वी प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि आम्हाला तिथं आमच्या प्राचार्यांनी सुद्धा संधी दिली. अर्थात संधी असली तरी आपण पुढाकार घ्यायला पाहिजे आणि आपण स्वतःहून काम मागून घ्यायला पाहिजे. मग त्याचा आपल्याला तात्कालिक फायदा दिसत नसला तरी लाँग टर्म पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ही आपली होती. आमच्या काळामध्ये कम्प्युटर हा नवीन होता. मग आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये 8-10च्या लोकांच्या टीमनी जाऊन प्रत्येक ठिकाणी सेंटर चालू केली, तलाट्यांना प्रशिक्षण दिलं आणि त्याच्यातून मग 1998 साली 1 कोटी निधी उभा राहिला. एक 8-10 प्राध्यापकांनी मदत केल्यामुळं किंवा झोकून काम केल्यामुळं 98 साली 1 कोटी रुपये कॉलेजला मिळणं म्हणजे खूप मोठं काम होतं. आणि मग ते आपलं KIT centre निर्माण झालं, त्याच्यातून आता भरपूर संगणक साक्षरता झाली आणि सायन्स कॉलेज हे त्यावेळेला सुद्धा ग्रँटेबल कमी होतं आणि आर्थिक स्रोत अगदी लिमिटेड होते. पण जसं हे संगणकाचं शिक्षण सुरू केलं तसं मग कॉलेजला बाजूच्या ज्या नवीन इमारती आहेत त्या उभ्या राहिल्या आणि त्या इमारती बांधत असताना सुद्धा त्यावेळच्या प्राचार्यांनी मला इमारत बांधकामाची संधी दिली. म्हणजे त्याचं सगळं बघायचं, कारण आम्ही असतानाच सचिव आणि प्राचार्य दोन्ही जबाबदाऱ्या संस्थेनं सुरू केल्या. तर प्राचार्यांना खूप व्याप असायचा आणि मग ते अशा जबाबदाऱ्या टाकून संस्था ऑफिसला जायचे. आणि इन्फ्रास्ट्रक्चरची खरी माहिती मला YC इन्स्टिट्यूटला जे लेडीज हॉस्टेल आहे किंवा लॅबोरेटरी जी आहे 3-4 मजली, त्याचं काम पाया काढण्यापासून रंगवेपर्यंत मला तिथं संधी मिळाली. जसं आता इथं मोरे सर काम करत आहेत तसं काम करणारा कोणीतरी पाहिजेच असतो प्राचार्यांना किंवा व्यवस्थापनाला, आणि आम्ही सतत तयार असल्यामुळं आम्हाला ते काम करता आलं. मग त्या 2-3 इमारती म्हणजे सायन्स कॉलेजची लायब्ररी, ग्रंथालय, लेडीज हॉस्टेल आणि जी ज्युनियर कॉलेजची लॅबोरेटरी येतात 3-4 मजल्याची, तर त्याच्या पाया काढण्यापासून रंगवेपर्यंत मला तिथं संधी मिळाली. माझे मित्र मला मुकादमच म्हणायला लागले नंतर, कारण ते कामगारांनी मी केमिस्ट्रीचे लेक्चर सकाळी माझे असायचे 12 ते 12:50, आठवड्यात रोज दररोज लेक्चर आणि पुन्हा प्रॅक्टिकल. तर 12:50ला चहा घ्यायचा आणि पुन्हा आम्ही इमारतीवर. त्यामुळं मला बारीक सारीक सगळी माहिती झाली. आणि मित्रांनो, सांगायला आनंद वाटतो की ज्यावेळेला रंगकाम पूर्ण झाली, इमारतीचं उद्घाटन झालं आणि पुढच्या महिन्यामध्ये योगायोगानं मला प्राचार्यपदाची संधी मिळाली. अर्थात 4-5 लोकांची नावं संस्थेच्या पुढं होती, पण ते काम सगळं दिसत होतं लोकांना. मला सन्मानानं आदरणीय ND Patil साहेबांनी राजापूर कॉलेजला प्राचार्य म्हणून पाठवलं. आता प्राचार्य पदासाठी त्यावेळी नुकतीच PhDची अट आलेली होती आणि जुने लोक म्हणजे पूर्वीच्या काळात PhDचं एवढं ओपननेस नव्हता, ॲडमिशन मिळणं, कोल्हापुरात जाऊन काम करणं हे शक्य नव्हतं. पण नंतर अट आल्यामुळं आम्हा नवीन लोकांना संधी मिळाली. पूर्वी संस्था काढल्यानंतर त्याच्यामध्ये एक ट्रॉली माती भरायची आणि मग त्याच्यात बाकीचे सोपस्कार करून आपण तिथं मात्र कलम चांगलं मिळतं आंब्याचं, तर अशी आम्ही 1000 झाडं लावली आणि त्याचा आता आंबा बाहेर जातो, कॉलेजला एक उत्पन्नाचा सोर्स झाला. पण ते त्यावेळच्या NSSच्या विद्यार्थ्यांनी आणि आमच्या प्राध्यापकांनी काम केलं. माझं काम फक्त ते मांडायचं आणि कधीतरी ओरडायचं असं होतं. पण मुंबई विद्यापीठाचा NSSचा आम्हाला पहिला पुरस्कार, म्हणजे जिल्ह्याचा पहिला पुरस्कार आमच्या समोर रत्नागिरी कॉलेज होतं, गोगटे जोगळेकर, तर गोगटे जोगळेकरला सोडून आबासाहेब मराठे कॉलेज राजापूरला मिळाला. ही ताकद आहे ती विद्यार्थ्यांची आणि त्यांच्याकडून काम करून घेणाऱ्या शिक्षकांची, असं मी इथं नमूद करू इच्छितो. त्यानंतर मी विट्याला सुद्धा खूप काम केलं. तिथला एक उपक्रम सांगण्यासारखा आहे. विट्याला मी जॉईन झालो बळवंत कॉलेज विटा इथं, त्यावेळेला त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते 40,000 स्क्वेअर फूट होतं टोटल, आणि मला तिथं 7 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 60,000 स्क्वेअर फूट मी ॲड केलं त्यात, आणि टोटल आज ते 1 लाखापेक्षा जास्त स्क्वेअर फुटाचं बळवंत कॉलेज विटा आहे. आणि त्या एवढ्या इन्फ्रामध्ये काय केलं तर आम्ही 18 तुकड्या सुरू केल्या. मग त्यात UG, PG, MA, MSc सगळे प्रकार नॅकला जे लागतात आपल्याला 7 क्रायटेरियामध्ये ते आम्ही सगळं तिथं पूर्तता केली. मग त्या डॉक्टर पतंगराव कदम साहेब तिथं आम्हाला लीडर होते, म्हणजे आम्हाला मार्गदर्शक, त्यामुळे आम्हाला UGCच्या ग्रँटसुद्धा खच्चून मिळाल्या. इंडोर स्टेडियम, लेडीज हॉस्टेल आम्हाला 2 वेळा मिळालं. पहिल्यांदा रितसर मिळालं आणि दुसऱ्यांदा मार्चेंटला ग्रँट शिल्लक होती म्हणून पतंगराव साहेबांचे कॉन्टॅक्ट असल्यामुळे तिथं जे श्रीनिवास म्हणून ऑफिसर होते त्यांनी मला वेबसाईटवरून नंबर काढला बळवंत कॉलेजचा आणि मला फोन केला आणि तुम्ही पटकन या म्हणाले. तिथलाच एक प्रस्ताव काढला, त्याच्या आधारे आम्ही प्रस्ताव दिला आणि अगदी 15 दिवसात दुसऱ्या हॉस्टेलचे पैसे आम्हाला मिळाले. म्हणजे आपण समोर जर असलो त्या पंक्तीमध्ये तर महाविद्यालयाचा किंवा त्या शाळेचा खूप लाभ होतो. आणि एकूण जवळजवळ 10 कोटीच्या UGCच्या ग्रँट्स आम्हाला मिळाल्या आणि 18 नॉन ग्रँटच्या तुकड्या केल्यामुळे कॉलेज ते भन्नाट वेगानं पळायला लागलं. योगायोगानंतर तिथं नॅक केलं मी. त्याचा जो आधीचा स्कोअर होता तो 2.46 होता आणि आमच्या नॅकच्या वेळेला तो 3.11 होता, म्हणजे 0.65चा डिफरन्स जो आहे तो महाराष्ट्रात सगळ्यात हायेस्ट होता. अर्थात हे नॅकला जे 7 क्रायटेरिया आहेत, कदाचित तुम्हाला माहीत नसेल पण आमच्या प्राध्यापक मंडळींना माहीत आहे, फक्त बारीक सारीक खूप करावं लागतं. आणि मग आम्हाला राजापूरला बी ग्रेड होते, पण बळवंतला आम्हाला ए ग्रेड मिळाली. जास्त त्याला मानांकन मिळाले याचं कारण तिथं आम्ही लेबर स्कीम ही अतिशय छान चालवली होती आणि दहिवडी हा दुष्काळी परिसर, तर विद्यार्थ्यांनी घरून येताना एक पाण्याची बाटली आणायची, झाडाला घालायची, मग वर्गात जायचं. त्याचबरोबर पर्यावरणाची मार्क असतात मुलांना 11वीला आणि 12वीला, सिनियरला SYला येते, तर पर्यावरणाची मार्क ही आम्ही झाडाचा फोटो दिल्याशिवाय ती मार्क मिळणार नाही तसा दम दिल्यामुळं सलग 3 वर्ष आम्ही 30,000पेक्षा जास्त झाडं दिली आणि त्या माण तालुक्यामध्ये जिवंत आहेत. त्याची सांगड त्या पर्यावरणाच्या वहीबरोबर गाठली आणि 12वीला तर पर्यावरणाला नापास असेल तर रिझल्ट येत नाही मुलांचा, हे मुलांना चांगलं पटवून दिलं आणि मग मुलांनी केलं. विशेषतः 70% मुलींची संख्या वर्गात अतिशय सिन्सिअरली करतात आणि एका मुलीने केलं की 10 मुलं त्याचं अनुकरण करतात, हा पण एक इनडायरेक्ट सिद्धांत आहे. तर अशा पद्धतीनं NSSमध्ये किंवा त्या कॅम्पसमध्ये आपल्याला काम करता येतं. आम्ही दहिवडीचा कॅम्पस डबल डेव्हलप केला. म्हणजे पहिला कॅम्पस आहे जो 10-12 एकराचा, तो खिलारी सरांनी मी विट्याला असताना ते तिथं होते, त्यांनी केला डेव्हलप. पहिल्या कॅम्पसमध्ये मी काही हात घातला नाही, पण सेकंड कॅम्पस जो होता दगड दोंड्याचा, तो आम्ही सगळा लेवलिंग केला आणि ते एक उत्कृष्ट इमारत बांधली की स्पर्धा परीक्षा केंद्र. आणि स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये ज्यांना पुण्याला साताऱ्याला येऊन राहणं शक्य नाही ती सगळी माण तालुक्यातली मुलं सकाळी 6ला येतात, रात्री 11 11:30पर्यंत बसतात. तिथं खूप महत्त्व आहे स्पर्धा परीक्षा केंद्राच्या. अगोदर 200-300 अधिकारी शासनामध्ये असल्यामुळं त्या कॉलेजचा रिझल्ट तुलनेनं आज जरी साताऱ्यामध्ये किंवा पुण्यामध्ये जरी सगळं चकमक असलं तरी तिथल्या परिस्थितीच्या मानानं तिथल्या सिलेक्शनचा रेट स्पर्धा परीक्षेमध्ये हा खूप चांगला आहे. आणि ह्या सगळ्याचं नॅकने अतिशय बारकाईनं पाहिलं. त्यांनी जो सेकंड कॅम्पस आहे तिथं आम्ही आंबाबाग डेव्हलप केली. खूप झाडं आहेत, 3-1 हजार झाडं आहेत. झाडं विद्यार्थ्यांनी त्यांच्या घरात लावलेली वेगळी, म्हणजे 30,000 वाटलेली आहे मी. प्लस आमच्या कॉलेजमध्ये जो नवा कॅम्पस आहे फलटण रोडला, तिथल्या कॅम्पसमध्ये कमवा शिकाच्या मुलींनी उभं राहून प्रेझेंटेशन तिथं केलं होतं टीम आल्यानंतर की आम्ही इथं काम असं असं केलेलं, ते सगळं रेकॉर्ड आपल्याकडे होतं. कमवा शिकामध्ये सुद्धा काम करायला रिस्पॉन्स नव्हता मुलांचा. आमच्या दहिवडीमध्ये प्रत्येकाच्या खिशात तर नाही, पासाला पैसे नाहीत, पायात स्लीपर, पण काम करायचं नाही.
आणि त्यावेळी कमवा शिकाला तासाचा दर काहीतरी 20-30 रुपये होता, तो आम्ही डायरेक्ट 50 रुपये केला संस्थेच्या मान्यतेनं. आणि मग मुली यायला लागल्या, वर्ग वगैरे स्वच्छ करायला लागल्या आणि मग शेतात पण काम करायला लागल्या.
माझं ते तुम्ही पण नाही आता.
आज तिथं 50 मुलं मुली काम करतात आणि त्यांच्या शिक्षणाला हातभार लागतो.
मी आझाद कॉलेजमध्ये आहे.
का तर ते थोडं मानधन वाढवलं आणि मी कन्व्हिन्सिंग केलं.
एज्युकेशन
सुरुवातीला मुली लाजायच्या, पण एकदा काम सुरू झालं की काम उभं राहिलं आणि त्याचा अप्रत्यक्ष फायदा नॅकला आम्ही हे सगळं दाखवलं.
ऑनलाईन कार्यक्रम शिकायला आझाद कॉलेजमध्ये या.
लेबर स्कीमला किती खर्च केला आहे, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेचे रिझल्ट आणि मुलांनी प्रत्यक्ष काम केलं झाडांचं, ते आम्ही QR code केले होते.
हां हां, तेच हां.
QR code पाहिला की त्याचं झाडाचं डिटेल येतं. हे सगळं विद्यार्थ्यांनी केलं होतं. आमचे शिक्षक त्यात पोरे मॅडम आहेत नागरे सर, त्यांनी 100 कम्प्युटर पुण्यातल्या एका सेवा सहयोगी ट्रस्टकडून आणून तिथं आम्हाला एका लॅबला दिली BCAला. तर अशी छोटी छोटी कामं त्याचा पुन्हा थेंबे थेंबे तळे साचे मोठा बंच तयार होतो आणि त्यातूनच आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचे 5 कोटी रुपये मिळाले. मग 5 कोटी मिळाल्यानंतर आणखी कॉलेज डेव्हलप झालं, त्याच्यामध्ये 2 कोटीचं सायन्स सेंटर म्हणजे कॉमन फॅसिलिटी सेंटर, सगळ्या विषयाला कॉमन असा रिसर्च आपल्याला तिथं करता येतो. आणि बाकीचं जे आहे ते इक्विपमेंटसाठी आहे, विद्यार्थ्यांच्या सेमिनार, कॉन्फरन्सेस किंवा एक्सचेंज ऑफ स्टुडंट्स अशा वेगवेगळ्या त्याच्यात गाईडलाईन आहेत आणि त्याला ते 5 कोटी रुपये मिळाले. आणि 50 रुपये होते ते डायरेक्ट 75 रुपये केले आम्ही. 75 रुपये सॉरी 55 रुपये विद्यापीठाकडून येतात आणि वरचे पैसे आम्ही कॉलेजमधून दिले आणि 100 रुपये पर तास, पर आवर 100 रुपीज. त्यामुळं तिथेही आता आणखी 50-60 मुलं काम करतात. आणि आता शैक्षणिक धोरणामुळं किंवा शासनाच्या धोरणामुळं नॉन टीचिंग भरती बंद आहे. आणि जर एवढा मोठा पसार असेल 2-3 मजले, आता क्लासरूम 40 क्लासरूम, 10-15 लॅबोरेटरीज, ह्या स्वच्छ करणं सुद्धा जिकीरच आहे. परमनंट माणसं 4, आणि जर आपण त्यांना कितीही जरी प्रेशर केलं तरी स्वच्छता होणं शक्य नाही. म्हणून आम्ही हा नवीन पॅटर्न केला आणि हडपसरला सगळं आता मुलांच्या हातात ते काम आहे. म्हणजे दहिवडीत आम्हाला जागा होती झाडं लावायला, पण इकडं कामाचं स्वरूप वेगळं आहे. आम्ही मग मुलींसाठी स्वतंत्र स्पर्धा परीक्षा केंद्र, लॅबोरेटरी सॉरी स्टडी हॉल तयार केला, मुलांचा वेगळा आहे आणि तिथंसुद्धा मग आता सिलेक्शनचा रेट जास्त आहे. यावर मी आवर्जून सांगेन की आता जी मुलं MA, MCom, MSc होत आहेत, मग मध्ये तुम्हाला 2-4 वर्ष मोकळं राहावं लागतंय, तर तुम्ही तिथं या PhDचं रजिस्ट्रेशन करा किंवा सेटचा अभ्यास करा. तिथं हॉस्टेलची फॅसिलिटी आहे, मुलींना तर आम्ही मोफत हॉस्टेलला फॅसिलिटी आणि लायब्ररी सेपरेट आहे. तुमचं सेट पास होईपर्यंत आम्ही लेक्चरर नॉन ग्रँटला जे आहे ते थोडं कमी पगारावर आम्ही तिथं देतो, पण त्या मुलाला जर अभ्यास करणार असेल तर 15-16, 15-20 हजार रुपये पगार, राहायला मोफत आणि अभ्यासाला साधारण कॉमर्स आर्ट्स लेक्चर मॉर्निंग आहे, 10:30-11ला ती मुलं रिकामी होतात, दिवसभर अभ्यासात असतात आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी 8ला लेक्चर. तर हा पॅटर्नसुद्धा आमचा सक्सेसफुल झाला आहे आणि तिथं मुलांना नोकऱ्या लागण्याचं प्रमाण वाढलं. एकदा पुण्यात आलं की मग तुम्हाला खाजगी इंडस्ट्रीज आहेत, अकाउंटिंग फर्म आहेत, म्हणजे स्काय is the limit. त्यामुळे जे गरजू मुलं आहेत की आज म्हणजे आपण ग्रॅज्युएट झाल्यानंतर किंवा PG झाल्यानंतर घरी गेल्यावर मोठा प्रश्न उभा राहतो, आता उद्या काय करायचं आणि घरात पैसे कसे मागायचे. तर असे जे क्रिटिकल कंडिशनमध्ये मुलं आहेत त्यांनी कधी पण या हडपसरला, मी तिथं स्वागतासाठी तयार आहे. तुम्हाला कष्ट केलं तर खूप चांगला फायदा मिळेल आणि सगळेच मदतीला तयार आहेत. रयतमध्ये कमवा शिकासारखी चांगली योजना आहे, ती तुमच्या विद्यार्थ्यासाठी राबवा. तुमच्या विद्यार्थ्यांना आता इंटरॅक्टिव्ह पॅनलवर शिकवायचं आहे. आमच्याकडे आम्ही जवळजवळ 35 हॉलमध्ये 35 इंटरॅक्टिव्ह पॅनल बसवलेत आणि त्याचा उपयोग खूप चांगला होतोय.
टीचर देसाई मॅडम सुद्धा इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्यासमोर मी त्या आत्ताच 2 मिनिटापूर्वी बोलून गेल्या आणि त्यांनी जे काही त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की आझादचं नाणं हे प्रत्येक ठिकाणी खणखणीतच वाजतं आणि त्यांनी सुद्धा त्याचं इम्प्लिमेंटेशन आमच्यावरही केलं आणि अशा 3 पिढ्या इथं बसल्यात असं मला आता आवर्जून सांगावंसं वाटतं की मॅडमच्या अध्यक्षतेखाली देसाई मॅडम शिकले आणि देसाई मॅडमच्या खाली मी शिकले, तर हे एक 3 पिढ्यांचा सत्कार या ठिकाणी झाला असं मला आता म्हणावंसं वाटतंय. सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं आहे की मी आत्ताच्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून रुजू आहे. टीमकडून सत्कार होतो, तर ह्या सगळ्याचं श्रेय मी आपल्या महाविद्यालयालाच देते आणि महाविद्यालयात मला बोलवून माझा सत्कार केला, सन्मान केला, याबद्दल मी महाविद्यालयाच्या प्राचार्या, सर्वच माझे शिक्षक, व्यासपीठावर उपस्थित सर्वजण, माझे ज्युनियर्स, आता समोर जेवढे आहेत तेवढ्या सगळ्यांचेच मी मनपूर्वक आभार मानते आणि माझं 2 मिनिटाचं मनोगत मी थांबवते.
तत्वज्ञ राजा म्हणून संबोधलं जायचं असे तत्वज्ञानाचे अभ्यासक डॉक्टर राधाकृष्णन हे आपल्या भारताचे पहिल्यांदा उपराष्ट्रपती झाले आणि नंतर राष्ट्रपती झाले. मी सणावेळा सांगणार नाही कारण तुम्ही ते अभ्यासणार आहात शिक्षक म्हणून. तर या अनुषंगानं अशा त्यांना स्वतःच त्यांना त्यांच्या विद्यार्थ्यांना त्यांचा वेगळा सत्कार करायचा होता आणि ते म्हणाले त्यापेक्षा माझा जन्मदिन हा समस्त देशातल्या शिक्षकांना समर्पित आहे, तो शिक्षक दिन म्हणून गौरवण्यात यावा, यासारखं वेगळं वैभव नाही. आणि म्हणून त्यांना पुन्हा एकदा विनम्र आदरांजली. त्यांच्याबद्दल बोलायला लागलं तर आणखीन अर्धा तास बोला जाईल की संवाद विद्यार्थी मित्रांशी नावाची सगळी पुस्तकं आपल्या लायब्ररीमध्ये आहेत मित्रांनो. हे तुम्हाला आत्ताच्या काळाच्या विद्यार्थ्यांशी जोडून घेण्याला खूप उपयोगी पडतील. दळवी सरांनी आम्हाला जे विवेकानंद शिकवलेले आहेत, सरांनी आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर शिकवलेलं, त्यावेळेला इन्फ्रास्ट्रक्चर नाव नसेल त्याला, पण शालेय सुविधाचा पेपर सरांच्याकडे होता आणि सायन्स मेथड शिकवायचे सर, चव्हाण सर. तर हे आम्ही त्यावेळेची वाक्य सुद्धा विसरलेलो नाही.
फार कडक आम्हाला आमच्याकडं शिस्त होती. आता मुली सर लगेच हे करतात की आम्हाला असं नको तसं नको, तरी सुद्धा आम्ही खूप माइल्ड झालोय. पण ते कशासाठी असतो तर तुमच्या भल्यासाठी असतो. त्यामुळे वेळेत येणं, आपलं काय आपली काम वेळेत पार पाडणं हे सगळं आपलं कर्तव्य आहे. कारण आपण नोकरीला लागल्यानंतर याला माफी नाही. आणि ते इथंच जर तयार, अगदी अर्ज भरण्यापासून पहिल्या दिवसापासून ट्रेनिंग इथं सुरू होतं आणि ते जाईपर्यंत चालू असतं. पुन्हा तुम्ही नोकरी लागल्यानंतर सुद्धा अनेक विद्यार्थी येतात आणि त्यांना जेव्हा जाणीव होते की आपण इतरांच्यापेक्षा खूप वेगळ्या प्रकारचे शिक्षक, चांगल्या प्रकारचे शिक्षक आहोत, तो आमच्यासाठी पुरस्कार असतो.